नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज बघणार आहे की अलीकडे जे गुगल पे, फोनपे किंवा अशा ज्या ऑनलाईन आपण जे पेमेंट करतो त्याच्या त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ते काय आहेत ते आपण थोडे आज आपण जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर अलीकडच्या काळामध्ये भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅशलेस व्यवहार करणाऱ्यांची संख्या ही आपल्याला खूप पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर बरेच जण यू पी आयच्या माध्यमातून आपले हे व्यवहार पूर्ण करत असतात. तर मित्रांनो, यू पी आयच्या माध्यमातून अगदी एक रुपयापासून ते लाखोपर्यंतचे व्यवहार केवळ काही सेकंदामध्ये आपण कोठेही करत असतो. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर ह्याच्यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ते काय बदल आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहे. तर मित्रांनो, याचा पहिला नियम आहे की तुम्ही गुगल पे, फोनपे, पेटीएम किंवा भारत पे इतर कोणतेही यू पी आय वापरत असाल तर तुम्ही पहिल्यांदा नवीन नंबरवर पेमेंट केलं असेल किंवा पेमेंटची रक्कम जर दोन हजार असेल तर पहिल्या पेमेंटची प्रक्रिया चार तासानंतर पूर्ण होणार आहे. एवढेच नाही तर या चार तासांच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला पेमेंटची रक्कम बदलायची असेल तरी देखील बदलता येणार आहे. शिवाय चार तासांच्या कालावधीत पेमेंट थांबवण्याची सुविधा देखील या नियमानुसार देण्यात आलेली आहे. मित्रांनो, बघितलं असेल तर दुसरा नियम काय म्हणतो मित्रांनो, तर दुसऱ्या नियमामध्ये नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन एका दिवसात व्यवहार करण्याच्या रकमेमध्ये वाढ केली आहे. कारण आपण बघितलं असेल तर पूर्वी अठ्ठेचाळीस तासांमध्ये ग्राहकांना एक लाख रुपयेपर्यंत व्यवहार करता येत होता. पण मित्रांनो, आता त्याची जी मर्यादा आहे ती त्यांनी चोवीस तासांची केलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता तिसरा नियम बघणार आहे. तर तिसऱ्या नियमामध्ये आपण बघितलं तर मित्रांनो, आपण जे यू पी आय ग्राहक आहेत ते यांना केवळ एक लाख रुपयांचाच व्यवहार करता येत होता, पण आता मात्र ही रक्कम पाच लाख रुपये करण्यात आली आहे मित्रांनो. परंतु ही जी आहे ती शैक्षणिक संस्था, रुग्णालय यांच्यासाठीच ही सुविधा उपलब्ध असणार आहे मित्रांनो. तर बाकीचे जे कोणी असतील यू टी आय वापरकर्ते तर याचाही लाभ घेऊ शकणार नाहीत. मित्रांनो, चौथा नियम नियम काय सांगतोय तर मित्रांनो, पेमेंट कॉर्पोरेशनने सगळ्यात महत्त्वपूर्ण बदल केला आहे तो म्हणजे आता यू पी आय वापर जे यू पी आय वापरतात त्यांना पंचेचाळीस दिवसांसाठी व्याज उपलब्ध असेल. तर मित्रांनो, खूप छान असा हा नियम आहे मित्रांनो. जर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे नसतील तरी देखील यू पी आय नाव याद्वारे तुम्ही पंचेचाळीस दिवसासाठी मर्यादित रकमेचे व्यवहार करू शकता. तर व्याजाची रक्कम तुमचा इन्कम आणि व्यवहारावर अवलंबून असणार आहे. जे घेतलेल्या व्याजावर कोणत्याही प्रकारचे कर आकारण्यात येणार नाही. तर मित्रांनो, हा जो नियम आहे तो खूप छान आहे, कारण आपण आपल्याला याच्याबद्दल व्याजसुद्धा मिळणार आहे. असे काही जे नियम आहेत ते याच्यामध्ये सुधारणा केलेल्या आहेत. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.